मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील 13 नंबरला जी कविता आहे सण एक दिन या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. बैलांच्या कपाळावर काय बांधले आहे? उत्तर, बैलांच्या कपाळावर बाशिंग बांधले आहे. आ. अवखळ कोण आहे? उत्तर, तरुण बैल अवखळ आहे. ई. बैलांच्या गळ्यात काय आहे? उत्तर, बैलांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा आहेत. ई. झुलीखाली काय असेल असे कवीला वाटते? उत्तर, झुलीखाली असुडाचे वन असतील असे कवीला वाटते. उ. वर्षभर बैल काय करतात? उत्तर, वर्षभर बैल मालकासाठी ओझे वाहतात. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं पहिलं आहे, या सणाला बैलांना कसे सजवतात? उत्तर, या सणाला बैलांची शिंगे विविध रंगांनी रंगविली जातात. त्यांच्या पाठीवर झुली चढवतात. कपाळावर रंगीबिरंगी बाशिंगे बांधली जातात. गळ्यात घुंगरांच्या माळा घालतात. आ. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना कसे मिरवीत नेतात? उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना सजवले जाते. वाजंत्री वाजवतात तसेच लेझीम खेळतात. अशा प्रकारे बैलांना मिरवत नेतात.
ई. बैलाला व्यसन का घातलेली असते? उत्तर, बैलाने मान झटकू नये तसेच मालकाचा बैलावर ताबा राहावा म्हणून बैलाला व्यसन घातली जाते. ई. सण एक दिन असे कवी का म्हणतो? उत्तर, वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचे बैलपोळा या सणाच्या दिवशी कौतुक केले जाते. त्यांना सजवले जाते, त्यांची मिरवणूक काढतात. पण दुसऱ्या दिवशी त्यांच्या पाठीवर असुडाचे वण उठतात. मालकासाठी त्यांना ओझी वाहावी लागतात. म्हणून कवीने सण एक दिन असे म्हटले आहे. प्रश्न तिसरा, खालील सणांच्या सजावटीला कोणकोणत्या वस्तू वापरतात? त्यातलं पहिलं आहे गणेश उत्सव. उत्तर, या सणासाठी रंगीत माळा, फुले, रांगोळी काढतात. देवमूर्तीच्या स्थापनेसाठी सुंदर मखर बनवतात. दिवाळी. उत्तर, या सणासाठी दिव्यांची सजावट केली जाते. घराला तोरण लावतात, अंगणात रांगोळी काढतात, लाईटच्या माळा लावल्या जातात.
ख्रिसमस. उत्तर, या सणाच्या दिवशी ख्रिसमसच्या झाडाला रोषणाई केली जाते, तसेच चांदणीसारखा चमकदार दिवा लावला जातो. प्रश्न चौथा, योग्य जोड्या जुळवा. त्यात अ गट आणि ब गट असे दोन जोड्या दिलेल्या आहे. अ गटमध्ये आहे रंगवलेली, तर याचं उत्तर आहे शिंगे. पुढे आहे शोभिवंत, तर याचं उत्तर आहे शोभिवंत गोंडे. पुढे आहे दुलदुलणारी, दुलदुलणारी वशिंडे. ई अवखळ, अवखळ खोंडे. तर मुलांनो, या स्वाध्यायाचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. हा व्हिडिओ तुमच्या वर्गातील इतर मुलांशी नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.